Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम गेली 10 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. या कार्यक्रमातील कलाकार म्हणजेच कुशल बद्रिके, भाऊ कदम, shreya bugde, स्नेहल सिदम, अंकुर वाढवे, भारत गणेशपुरे आणि त्यांनी साकारलेल्या वेगवेगळ्या भूमिका यांनी प्रेक्षकांना वेडच लावलं. या कार्यक्रमाचा दिग्दर्शक हा nilesh sable. Nilesh साबळेने दिग्दर्शित केलेला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे केलेले सूत्रसंचालन प्रेक्षकांना फारच भावलं. आता मात्र निलेश साबळेने या कार्यक्रमातून एक्झिट घेतली असली तरी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुशल बद्रिके करतोय. या कार्यक्रमाला आता 10 वर्ष पूर्ण झाल्याने कार्यक्रमातील कलाकारांनी शुभेच्छा देत त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. कुशल बद्रिकेने तर चक्क पत्र लिहून त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर शेअर केला आहे, तर अंकुर वाढवेने त्याच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. श्रेया बुगडेने सुद्धा 10 वर्ष झाली म्हणून शुभेच्छा लिहिलेली एक पोस्ट शेअर केली आहे. अशा बऱ्याच कलाकारांनी शुभेच्छा दिल्या आहेत, पण चर्चेत आहे ती श्रेयाने पोस्ट केलेला तो फोटो. त्या फोटोत श्रेया स्वतः, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे, अंकुर वाढवे, स्नेहल सिदम, रोहित चव्हाण, भाऊ कदम, योगेश सिरसाट हे सगळे कलाकार आहेत. पण त्या फोटोत nilesh sable नसल्याने तिची ती पोस्ट चर्चेत आली आहे. या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट करत श्रेयाला अनेक प्रश्न विचारले आहेत. डॉक्टर nilesh sable त्यांचं नाव घ्यायला हवं होतं, त्यांच्यामुळे हा शो सुरू झाला आणि त्यांनीच 10 वर्ष चालवला. Where is Nilesh Sable? महत्त्वाचा माणूस तर दिसतच नाहीये. ज्याच्यामुळे हा शो मोठा झाला त्यालाच जर दशकपूर्तीसाठी बोलवले नाही तर नुसते दशकच झाले, पूर्ती नाही. अशा अनेक कमेंट चाहत्यांनी करत त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला हा कार्यक्रम आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.